चांदणी फिल्टर परिसरातून महापालिकेचा ट्रॅक्टर चोरीला. बार्शी शहरातील गाडेगाव रोड येथील चांदणी फिल्टर परिसरातून नगरपरिषदेचा महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर MH 13 AJ 5954 अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. हा प्रकार 9 जानेवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजून 30 मिनिट ते 10 जानेवारी 2025 रोजी सकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान घडला असल्याची प्राथमिक माहिती आहे. नगरपरिषद बार्शीचे हेल्पर म्हणून कार्यरत असलेले फिर्यादी रोहित बापू लगंडे यांनी यासंदर्भात बार्शी शहर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. त्यांच्या मते, बार्शी नगरपरिषदेने डास फवारणीसाठी 2011 साली महिंद्रा 605 D कंपनीचा ट्रॅक्टर खरेदी केला होता. हा ट्रॅक्टर रुपेश मारुती लोंढे या वाहनचालकाच्या ताब्यात होता. 9 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजून 30 मिनिट वाजेपर्यंत बार्शी शहरात डास फवारणी करून ट्रॅक्टर चांदणी फिल्टर गाडेगाव रोड येथील परिसरात लावण्यात आला होता. मात्र जानेवारी 10 रोजी सकाळी 7 वाजता वाहनचालक रुपेश लोंढे यांनी फवारणीसाठी ट्रॅक्टर आणण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले असता ट्रॅक्टर गायब असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तत्काळ ही माहिती फिर्यादी रोहित लगंडे यांना दिली. फिर्यादी रोहित लगंडे यांनी नगरपरिषदेतील कर्मचारी राहुल बोकेफोडे आणि आकाश कसबे यांच्यासह घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यानंतर नगरपरिषदेच्या आरोग्य अधिकारी शब्बीर वस्ताद यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांकडे ट्रॅक्टरबाबत चौकशी केली असता नगरपरिषदेकडून कोणत्याही कामासाठी ट्रॅक्टर पाठवण्यात आले नसल्याचे स्पष्ट झाले. नगरपरिषद व फिर्यादी यांनी शहर व परिसरात ट्रॅक्टरचा शोध घेतला, परंतु तो सापडला नाही. त्यामुळे अज्ञात व्यक्तीने ट्रॅक्टर चोरल्याची खात्री झाल्यानंतर बार्शी शहर पोलीस ठाण्यात कायदेशीर तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला असून चांदणी फिल्टर परिसरातील CCTV फुटेजची तपासणी सुरू आहे. याशिवाय ट्रॅक्टरच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी पोलिसांनी सर्व शेजारी जिल्ह्यांमध्ये माहिती पाठवली आहे. ट्रॅक्टर चोरीच्या या घटनेमुळे नगरपरिषद कर्मचाऱ्यांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. पोलिसांकडून लवकरात लवकर या प्रकरणाचा उलगडा होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.